नमस्कार, Suvarna's kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण आहे ना मस्त कॉर्न पिझ्झा बनवणार आहोत. लहान मुलांना पिझ्झा म्हटलं ना खूप आवडतो. आज आपण पिझ्झा बेस कसा करायचा, त्यापासून पिझ्झा कसा तयार करायचा, सर्व काही बारीक सारीक टिप्स व्हिडिओ बघणार आहोत. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू.
पिझ्झा करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पिझ्झा बेस करायचा आहे. यासाठी एका काचेच्या बाउलमध्ये मी पाववाटी दही आणि तेवढंच पाणी घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार बारीक मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा. बेकिंग सोडा टाकल्यानंतर हे थोडंसं फ्लफी होतं, चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एक वाटी मैदा टाकायचा. सुरुवातीला सर्व पदार्थ आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. चमच्याने नाही करता येत तर हाताने केलं तरी पण चालेल. अशा प्रकारे आपल्याला याचा एक गोळा तयार करायचा आहे. जर घट्टसर वाटलं पीठ तर थोडंसं पाणी ॲड करा. यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल पण टाकायचं आहे, पण मी नंतर टाकलं. तर अशा प्रकारे हा सर्व पिठाचा गोळा आहे ना तयार करून घ्यायचा आणि एक 5 मिनिट आपल्याला याला आहे ना बाजूला ठेवायचं आहे झाकून. तोपर्यंत इथे आपण भाज्या कट करून घेऊ. तर शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा यापैकी तुम्ही काहीही घेऊ शकता. शिमला मिर्च आणि टोमॅटो कांद्याचे आपल्याला आहे ना काप करून घ्यायचे, जसे तुम्हाला पाहिजे आवडीनुसार आयताकृती, चौकोनी अशा प्रकारे भाज्यांचे काप करून घ्यायचे. त्यानंतर शेगडीवरती एखादी कढई, कुकर, पॅन काही ठेवा, 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायचं. तोपर्यंत इथे आपण पिझ्झा बेस तयार करू. मैद्याची कणिक पण छान मस्त भिजली आहे. यामध्ये आपण दही आणि सोडा टाकला आहे ना, त्यामुळे हे पीठ आहे ना अगदी असं मऊ लुसलुशीत झालेलं आहे, फ्लफी झालेलं आहे. हातानेच मी असं थोडंफार थापून घेते. बोटांच्या साहाय्यानेच आपल्याला पिझ्झा बेस आहे ना थापून घ्यायचा. तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेतला तरी पण चालेल. अशा प्रकारे करायचा आहे. आणि इथे मी एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये बटर पेपर ठेवते. तर यावरती आपल्याला हा पिझ्झा बेस ठेवायचा आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लेटवरती थोडासा मैदा भुरळा आणि त्यामध्ये पिझ्झा बेस असा हाताने व्यवस्थित करून घ्या. अशाच प्रकारे झालं पाहिजे. पिझ्झा बेस जास्त फुगून येऊ नये यासाठी आपल्याला काट्याच्या चमचाने असे टोचे मारून घ्यायचे. त्यानंतर यावरती पिझ्झा सॉस टाकायचा आहे. पिझ्झा सॉस 1-2 चमचे मी टाकला आणि सर्व बाजूने एकसारखा सॉस लावून घ्यायचा आहे पिझ्झा बेसला अशा प्रकारे. तर हा पिझ्झा बेस करणं खूप सोपं आहे, नक्की करून बघा तुम्ही. आता यावरती भरपूर सारं चीज टाकायचं आहे. मोझरेला चीज आणलेलं आहे इथे मी, तेच टाकलं. आणि त्यानंतर यावरती आपल्याला ज्या कट केलेल्या भाज्या आहे ना, शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा आणि स्वीटकॉर्नचे दाणे टाकायचे. तर सध्या आता पावसाळा ऋतू चालू आहे, पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये बरेच मक्याचे कणीस येतात, ते आणल्यानंतर आपण त्याचा पण वापर करू शकतो पिझ्झासाठी आणि ते छान असतात, पौष्टिक पण असतात.
तर इथे मी स्वीटकॉर्न वाफवले नाही, डायरेक्ट तसेच टाकले, कारण ते स्वीट असतात, गोड असतात ना. सर्व भाज्या टाकल्यानंतर यावरती मसाले भुराळायचे. तर इथे मी chilli flakes, oregano, pizza masala आणि पिरी पिरी मसाला, तर हे सर्व मसाले पिझ्झासाठी वापरतात, तेच मी आणले आणि टाकल्यानंतर यावरती पुन्हा मी मोझरेला चीज टाकते. आता इथे शेगडीवरती मी 10 मिनिटांसाठी पॅन प्रीहीट करून घेतला आहे. त्यामध्ये एखादा स्टँड ठेवायचा आहे आणि स्टँडवरती ही प्लेट हळूच ठेवून द्यायची. वरतून झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं पिझ्झा आपल्याला चांगला बेक होऊ द्यायचा आहे. 10-12 मिनिटानंतर यावरचं झाकण काढायचं आणि इथे तुम्ही बघू शकता पिझ्झा खूप छान मस्त दिसतोय ना, लगेच खावासा वाटतो. तर कटरच्या साहाय्याने असा कट करून घ्या किंवा सुरीने कापून घ्या. मार्केटपेक्षाही घरच्या घरी अशा प्रकारे तुम्ही पिझ्झा करून खाऊ शकता. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.